नमस्कार मित्रांनो, मी Sanket Bhangare. आज आपण निघालो आहोत जेजुरीला जाण्यासाठी. तसं तर प्लॅन होता दोघांनी जायचा, परंतु मित्राने अचानक दगा दिल्यामुळे एकटाच निघालो आहे. जायचं होतं डांगे चौकहून जेजुरीला. मग काय, आलो डांगे चौकला पायी पायी. पी एम टीची वाट बघितली तिथं, नंतर पी एम टी मिळाली आणि निघालो मनपाला. मस्त सकाळी सकाळी सात वाजता पी एम टीची इलेक्ट्रिक बस मिळाली. पूर्ण बस मोकळी. आज कधीतरी पी एम टीची बस मोकळी मिळाली होती, खूप चांगलं वाटलं. त्या आनंदात पन्नास रुपयाचा पास घेतला आणि निघालो पुढे.
हम फिर भी यहाँ और फिर आई तू सांस लहराए, क्यों रंग बिखराए, यूं जादू तेरा. अब जो तुम आए हो छोड़ के जाओ ना छोटी सी बात.
जसे की कोणतंही चांगलं काम करण्या अगोदर गणपती बाप्पाची पूजा केली जाते, तसंच पूजा तर नाही नशिबात आली, परंतु गणपती बाप्पाचं सकाळी सकाळी मस्त दर्शन करायला मिळालं. पी एम टीतून उतरल्यावरती पायी पायी निघालो आणि स्वारगेट बस स्टँडला पोहोचलो. स्वारगेट बस स्टँडला पोहोचल्यावर पंधरा वीस मिनिट वाट बघितली. सासवड मार्गे जेजुरी जाणारी बस पकडली. नाश्त्याला वेफरचा पुडा घेतला आणि सत्तरचं तिकीट घेतलं कंडक्टर काकांकडून. मग काय, काकांनी मला मस्तपैकी दिवे घाट दाखवत नेला. दिवे घाटातून वरतून पुणे बघितलं, एक नंब एक नंबर दिसलं. दिवे घाटातल्या भव्य दिव्य पांडुरंगाच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. पंढरपूरला आल्यासारखं वाटलं. दररोजच्यापेक्षा लवकर उठल्यामुळं बसमध्ये झोप लागली होती. काय झोप लागताच कंडक्टर काकांनी जेजुरी आली म्हणून उठवलं, उतरून दिलं. तिथून निघालो पायी पायी जेजुरी गडाकडं जायला. सकाळी लवकर रूमवरून निघाल्यामुळं पीजीतला नाश्ता काही नशिबात नव्हता. मग काय, एक रस्सावडा घेतला, मस्त खाल्ला. कारण आता खूप वरतीपर्यंत चढायचं होतं, ट्रॅकिंग करायची होती, कडेपठारला जायचं होतं. मुख्य दरवाजावरती आल्यावर मस्त एक सेल्फी घेतला.
मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी
दोन तीनशे पायऱ्या चढल्यानंतर नवीन गडापर्यंत पोहोचलो. आतमध्ये जाण्या इतका वेळ नव्हता, कारण पुढे आपल्याला दोन तीन तासाची ट्रे ट्रॅकिंग करायची होती, म्हणून बाहेरूनच दर्शन घेतलं, थोडेसे फोटो काढले.
पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती.
आतमध्ये जाऊन दर्शन घेणं शक्य झालं नाही गर्दी असल्यामुळं. मग काय, बाहेरच प्रदक्षिणा मारता मारता दोन तीन सेल्फी घेतले. सेल्फी काढायच्या नादात व्हिडिओ चालू झाला. पुढे कडेपठारला जायचं असल्यामुळं लवकर मंदिरातून बाहेर आलो. बाहेर जमा केलेले माझे शूज घेतले आणि निघालो वरती कडेपठारकडं पायी पायी. एकटाच होतो. हे बघा, हे आता दाखवतोय, इथपर्यंत जायचं होतं. कडेपठारच्या मुख्य दरवाजातून आतमध्ये घुसलो. मागच्या शॉर्टमध्ये दाखवलं तसं जिथपर्यंत दाखवलं तिथपर्यंत आता वरती ट्रॅकिंग करून पोचलो होतो. आता इथपासून पुढं जायचं होतं आणखी.
और फिर आई तू सांस लहराए, क्यों रंग बिखराए, यूं जादू तेरा.
हे जे पुढं दिसतंय झेंडा लावलेला, तिथपर्यंत जायचं होतं.
अब जो तुम आए हो छोड़ के जाओ ना, छोटी सी बात मेरी माने जा.
शेवटी एकदाचा मंदिरापर्यंत पोहोचलो. वीस मिनिटाच्या दर्शन लाईनमध्ये उभं राहिलो.
ना सता
दर्शन झाल्यानंतर वरती महाप्रसादाचा कार्यक्रम चालू होता. महाप्रसाद घेतला आणि निघालो परतीच्या प्रवासाला. घड्याळात बघितलं, एक बारा वाजलेले होते. म्हटलं आपल्याकडे अजून भरपूर टाईम आहे. मग पुढचा प्लॅन केला नारायणपूर जायचा.
मान जा, मान जा.
या मंदिराकडे जाणाऱ्या लोकांमधून रस्ता काढत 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 एकदाचा पोचलो पाय. जेजुरीतून सासवडमध्ये आलो. जेजुरीत बस स्टँडवरती काही मित्र मिळाले, ग्रुप होता त्यांचा, तो फिरायला आलेला. मग त्यांच्यासोबत सासवडपर्यंत बसने आलो. तिथून रिक्षावाल्या काकांना प्रत्येकी वीस वीस रुपये देऊन निघालो नारायणपूरला जायला. रिक्षावाल्या काकांनी सुखरूप नारायणपूरमध्ये पोचवलं. आठ जणांची ओव्हरलोड झालेली रिक्षा घेऊन दर्शनाच्या रांगेत उभं राहायला गेलो. रांगेत उभं राहिलो, मस्तपैकी दर्शन झालं. वीस एक मिनिट लागले असेल पूर्ण दर्शन घ्यायला. दर्शन झाल्यानंतर दहा पंधरा मिनिट मंदिरात बसलो, मस्त शांत वाटलं. नारायणपूरमध्येच तिथे गुरुदेव दत्तांच्या मंदिरा पाठीमागे नारायणेश्वर मंदिर म्हणून आहे, तिथेही गेलो. तिथे रांग लाईन होती दर्शनाची, त्या लाईनीत उभं राहिलो. आत पुढे दागदागिने सांभाळा बोर्ड दिसला, परंतु नंतर आठवलं की आपल्याकडे दागदागिनेच नाही तर सांभाळणार काय. नारायणपूरमधलं दर्शन झाल्यानंतर ही पी एम टी पकडली आणि डायरेक्ट प्रति बालाजी आलो त्या ग्रुपसोबत. इथं आल्यानंतर तिथं लिहिलेलं होतं मोबाईल अलाउड नाही. मग इथं जाऊन मोबाईल जमा केले. दर्शन करून झाल्यानंतर प्रसाद घेतला आणि बाहेर येऊन बघतोय तर बसला एक तास उशीर होता. एक तास बस नव्हती. मग काय, परत एका रिक्षावाल्या दादाला पकडलं, त्याची रिक्षा पुन्हा आठ जणांनी ओव्हरलोड भरली आणि निघालो. त्याने आम्हाला हायवेला सोडलं.
We stay, we go. What if I told you I liked you? I know, you know. What if I told you I liked you? We stay, we go. What if I told you I Like you. What if I told you I like you?
स्कॉर्पिओतून उतरल्यानंतर त्या ग्रुपबरोबर एक मस्त सेल्फी घेतला, कारण आता तिथून त्यांना दुसरीकडे आणि मला वेगळीकडे जायचं होतं. पुढे एका काकांनी लिफ्ट दिली, त्या काकांची लिफ्ट घेऊन नवले ब्रिजपर्यंत त्यांच्या बाईकवरती आलो. वीस पंचवीस मिनटं नवले ब्रिजवरती वाट बघितली बसची. मग त्रेचाळीस नंबरची निगडी बायपास जाणारी बस आली, तिच्यात बसलो आणि डायरेक्ट डांगे चौकला येऊन उतरलो.
Maybe it's better to stop. What if our tomorrow means